Audio Jungle. Audio Jungle.
आज कार्तिकी एकादशी या निमित्ताने देवाची आळंदीकडे टाळ मृदंगाच्या गजरात विठू नामाचा जयघोष करीत वारकरी यांचे प्रस्थान सुरू झाले आहे. चौक परिसरातून दिंड्या निघाल्या आहेत. पंढरपूरची आषाढी एकादशी नंतर आजची कार्तिकी एकादशी मोठी एकादशी म्हणून देखील ओळखली जाते. या दिवशी वारकरी संप्रदायातील तसेच वैष्णवपंथीय एक दिवसाचे उपवासाचे व्रत करतात. आजचा दिवस चतुर्मास व्रताचा हा शेवटचा दिवस मानला जातो. कार्तिक शुद्ध एकादशी हिला प्रबोधिनी एकादशी किंवा बोधिनी एकादशी असेही वारकरी संप्रदायात म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू त्यांच्या चतुर्मासातल्या 4 महिन्यांच्या योग निद्रेतून जागी होतात व पुन्हा या सृष्टीच्या पालनाचा कार्यभार स्वीकारतात असे मानतात. त्यामुळे हिला देवोत्थनी, देव उठी एकादशी असेही म्हणतात. तुलसी विवाहाची सुरुवात होते ती याच दिवसापासून. कार्तिक पौर्णिमेला तुलसी विवाहाची सांगता होते आणि लग्न सराईचे दिवस सुरू होतात. पंढरीच्या विठुरायाचे स्मरण करण्याचा, त्याच्या नावाने उपवास करण्याचा आजचा दिवस मानला जातो. चौक परिसरातून निघालेल्या वारकरी दिंडीला निरोप देण्यासाठी वारकरी पंथाला जोपासणारा भक्त उपस्थित होतो. महिलांनी डोक्यावर तुळस घेतली होती, तर काहींच्या डोक्यावर ज्ञानेश्वरी अध्याय होतो. टाळ मृदंगाच्या गजरात विठुनामाचा जयघोष करीत या दिंड्यांनी प्रस्थान केले. आजपासून खोपोली साजगाव येथे बोंबल्या विठोबाची 15 दिवसांची जत्रा भरते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.